आपले TNT न्यूजमध्ये स्वागत आहे. बघूया आजच्या दिवसभरातील घडामोडी.
अकिवाट दुर्घटनेत सरपंचपती सुहास पाटील यांचे दुःखद निधन. अकिवाट बस्तवाड दरम्यानच्या रस्त्यावर ट्रॅक्टर ट्रॉली महापुराच्या पाण्याच्या धारेला लागून पलटी झालेल्या घटनेत सरपंचपती सुहास पाटील यांचे दुर्दैवी निधन झाले आहे. तर माजी जिल्हा परिषद सदस्य इक्बाल बैरागदार व अण्णासाहेब हासुरे हे महापुराच्या पाण्यात वाहून गेल्याने अद्याप बेपत्ता आहेत. मयत सुहास पाटील व रोहिदास माने हे अकिवाटकडे पाण्यातून पोहत आले. त्यांना धाप लागल्याने त्यांना उपचारासाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले होते. यातील पाटील यांचे निधन झाल्याने अकिवाटवर शोककळा पसरली आहे. तर तंटामुक्त अध्यक्ष श्रेणिक चौगुले, अरुण कोथळे, सागर माने हे नदीपलीकडे बस्तवाड हद्दीत पोहत जाऊन ते सुखरूप पोहोचले आहेत. हासुरे व सहकारी हे केळीच्या शेतात कामाला जाण्यासाठी तर इतर जण ग्रामपंचायतीच्या पाणीपुरवठा दुरुस्तीसाठी जात होते. घटनास्थळी तालुक्यातील प्रशासन पोहोचले असून NDRF team, Wazir rescue व स्थानिकांच्या मदतीने शोधकार्य सुरू आहे. जिल्हा परिषद सदस्य बैरागदार व अण्णासाहेब हासुरे हे वाहून गेल्याने ग्रामस्थ चिंताग्रस्त आहेत. आपत्ती व्यवस्थापन व तालुक्यातील प्रशासनाने सुरक्षेच्या दृष्टिकोनातून उपाययोजना का केल्या नाहीत, असा प्रश्न विचारला जात आहे.
राजेंद्र अशोक चौगुले. आम्ही ग्रामपंचायतचं मोटर चालू करायला चाललो होतो आणि ह्या इथं पाण्यात आल्यानंतर मग अनसबानाचं एक ट्रॅक्टर आला. त्यांनी म्हटलं पाण्यातनं कशाला जातं, ट्रॅक्टरमधनं जाऊया. मग ठीक आहे म्हटलं. मग मी इक्बाल बैरागदार, माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण कोथळे, सुहास पाटील, परत आपले ड्रायव्हर रोहिदास, ही सगळे आम्ही ट्रॅक्टरमधनं पलीकडे चाललो होतो. मग पुलाच्या पलीकडे गेल्यानंतर थोडं थोडं ट्रॅक्टर वडा लागला तिकडं. मग पहिला ट्रॅक्टरचा मोठा चाक जो होता तो डबऱ्यात गेला. डबऱ्यात गेल्यामुळं आम्ही काय केलं, लगेच उडी मारलो आणि सगळेजण पोहायला चालू केलं. तोपर्यंत पूर्णपणे ट्रॅक्टर कलंडला आणि डबा पण कलंडला. त्याच्यानंतर आम्ही 2 मिनिटं आम्ही असं प्रतिकार केलं की रस्त्याला यायला बघितलं, पण पाणी घेईना. म्हणून सरळ त्याचा नाद सोडलो आणि आम्ही सरळ कड गाठायचं म्हटलं आणि डायरेक्ट पाण्याच्या प्रवाहाबरोबर कसं जाईल तसं आम्ही पोहत येऊन बाहेर थांबलो.
किती जण होता तुम्ही?
आम्ही ट्रॅक्टरमध्ये बघा 6 जण होतो, डब्यात 2 जण होते.
8 जण.
8 जण.
मग ह्यामध्ये तुम्ही बस्तवाड हद्दीमध्ये गेला सुरू?
हां.
आणि 2 जण इकडे आले.
हां, बोटीने इकडं.
मग आता दोघं जण कोण कोण सापडले नाही?
आता इक्बाल बरोबर साहेब आणि अण्णासाहेब
हे दोघं जण सापडले.
सापडले, पण पोहाल ते त्यांनी, मी ज्यावेळी बघितलो त्यावेळी त्यांनी बऱ्यापैकी पोहाल ते त्यांनी.
आम्ही पाठीमागे रिवर्स घेऊन लाईफ जॅकेट घेऊन उडी मारल्या. त्यांना दिसले आम्हाला तिघं चौघजण माणसं, त्यांना ते सापडले आम्हाला. सरपंच सरणी चौगुले, परत रोहिदास माने ते आणि अरुण कोतळे, या चौघासनी बाहेर काढले आम्ही.
अरुण कोतळे.
परत ते बाकीचे दोन होते ते पुढे गेले, त्यांना काय आम्ही बघितलं नाही, ते पुढेच गेले.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी TNT न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.